शांतताई, खूपच धान वापला बापा बांधीमध्ये तर. हो बापा, काही सांगू नको, किती नासाडी झाली आहे. सगळा झोपून गेला होता ना धान, किती झडला पाय कसा वापला आहे तर. हं, परे भरला तरी असा वापत नाही परा, आणि कसा दाट ना दूट वापला आहे नाही. हो बापा, खूपच नुकसानकी झाली आहे ना. मला तर वाटते एक दोन कुडो धान झडला काका एका बांधीत झडला असेल नाही तर का रजनी, म्हणूनच तर कसा वापला आहे धान. पण यावर्षी या कणसाईला का झाला बापा? हं? तेवढे वरी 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 लावला व्यवस्थित तरी बरोबर वापले नाही. आता एकात दोन लाईनचे नाही वापले असते तर म्हणायला झाले असते का ह्या बाईनं बरोबर लावला नाही म्हणून, म्हणलाच असता असा नाही का? हो ललिता बरोबर म्हणून राहिली. हं, म्हणला असता नाही तर का हिनं बरोबर लावलं नाही, कोण होती तर लावणारी असे बोलले असते. पण ह्या मक्यामध्येच फरक आहे ना, बरोबर वापलाच नाही. प्रत्येक लाईनमध्ये कुठं ना कुठं टिपसावा लागत आहे. फालतूची उपाद आली आता माणसाच्या मागे. बरोबरच बिजाईत नसेल ना, आणलाच नसणार बरोबर घेऊन. अहो दुर्गा, मागच्या वर्षी ज्या दुकानातून आणला त्याच दुकानातून आणला नाही आई वर्षी. आता तोही दुकानदार का करेल तर, त्याला माहीत आहे वापते की नाही वापत बरोबर म्हणून. पुष्कळ दाना नाही वापला बापा. अ, ललिता, कावेरीला सांगितलं नाही का? गेली होती ना, सांगितली मी कावेरी ताईला. म्हटली येते का म्हटली शांतताईच्या वावरामध्ये. आधी विचारला कशासाठी म्हणून, तर म्हटली मग का साधवायसाठी. नाही म्हणायला बसल्या, पांडूसाठी सायकल घ्यायसाठी जातो म्हणत होते. तर ललिता म्हणली काऊन नाही, एकटन दिवसाचं काम आहे चल म्हणून. बोलली मी तशी बोलली, म्हणले एकच तर दिवसाचं काम आहे चला ना म्हणली. नाही म्हणाले बाबा आज नाही गेला म्हणे तर हा मनमाना रडेल म्हणे, दोन दिवस झाला म्हणे मार रड मांडला एकदम. मुलांच्या कसा राहते तोंडातून निघाला एक वेळा की मग पाहिजेच त्यांना. आता म्हटलं असतील आज जाऊन बेटा म्हणून, दोन तीन दिवस झाला खरं लागला होता मागे तर, आणि आज नाही गेले असते तर मार बोंबाटा मांडला असता ना. होईल नाही तर का, आपण चार जणी आहोत ना, आज एका दिवसानं होईल नाही लावून. का माहीत बापा, आता पाच किलोची बॅग आहे लावायची. हां लावलो करून टाकू ना. हे पाच किलोची बॅग आता आत्ता घेऊन आणला का? अहो नाही ललिता, ते वाचली बॅग नेणार होते वापस करायला, पण मग यांना माहीत झाला की या वर्षीचा मक्का बरोबर वापरून नाही राहिला, साधवा लागते म्हणून. त्या सरपंच भाऊच्या वावरातही तसंच झाला खरं, त्यानं पण साधवला म्हणे. हो बरोबर आहे, आले होते त्या विचारायला येते का म्हणून. पण ना मी त्याच दिवशी गावी जाणार होती, तयारी वगैरे होऊन गेली होती माझी, तर मग माझा काही जमला नाही. आणि शांतताई तुम्ही पण गावी गेले होते का? हो हो, वास्तुपूजनाला गेली होती मी, त्या दिवशी आलो होतो म्हणे. रजनी दुर्गा तुमच्या घरी आली होती का हे इंदू? नाही ना बापा, आमच्याकडे नाही आल्या. हो आता जाते का ते सरपंच बाई यांना बोलवायला? कशा बाबा एकच दिवस आल्या ना मग गेल्या होत्या ह्या कापूस वेचायसाठी दुसऱ्याच्या वावरामध्ये, त्यांच्या वावरात एकच दिवस आल्या होत्या. ललिता आणि तू नाही आली होती का? तू इथं आली होती ना आम्हाला म्हणून राहिली तर? हं? तू इथं कापूस वेचायला आली होती? आली होती मी, एकच दिवस आली त्या कावेरी ताईच्या बहकावामध्ये येऊन आणि त्या मंजुळा काकूच्या बहकावामध्ये येऊन. मग माझ्या मलाच लाज वाटली, तर मग मी दुसऱ्या दिवशी सरळ सरपंच ताईच्या वावरातच तर गेली ना. तुमच्यासारखी पैशाची लोभी नाही आहो बापा. हो आहोत आम्ही पैशाच्या लोभी. नाही बोलवे तर नको बोलवे, राहून बसून घरी. काय ना कशी बोलून राहिली हां, तिच्याकडून बोलून राहिली सरपंचींकडून. खाल्ले पिल्ले आहो आम्ही त्यांचे तर का मी खाल्ली पिल्ली हो का शहाणी कुठली नाही तर जमकते रे बापा यांच्या. हो दुर्गा ललिता, अ चुप राहा बापा, फालतूमध्ये तोंड बाजवा नको. हो पण मी का बोलली हं? शांतताई काही बोलली का मी? मी एवढीच तर बोलली ना काय एक दिवस गेल्या आणि मग दुसऱ्याच्या वावरात गेल्या, हं? त्यांच्या तसाच ठेवला लावायच्या मक्काना.
तर मग कुठून बोलवतील म्हणली, एवढीच तर बोलली ना. तर हे कशी बोलून राहिली दुर्गा? हं कशी बोलून राहिली? पाहू शांताताई, मी काय बोलली का? हेच उलटी म्हणते पैशाचे लोभी म्हणून. हं कोण म्हणून राहिली? हेच म्हणून राहिली.
बरोबर पाय गी मांडा पाहून, तो मक्का मोडा नको बापा, पायाखाली दाबा नको.
शांताराम भाऊ आहेत ना डोळे? हं? डोळे आहेत आम्हाला. नाही लागला बाबा आता चष्मा.
शांता का झाला? दुर्गा काऊन एवढी गरम झाली?
अहो बाबा काही नाही झाला, तुम्ही आता काही बोलाच नको. हं फालतूमध्ये मजाक मजाकमध्ये बोलाल आणि अजून गरम होईल तिच्या दिमाग. दुर्गाच्या दुर्गाच्या दिमाग मोठा लवकर गरम होते.
मी कास्तकार आहे, बोलीन नाही तर का? हं? रजनी पहा तुम्ही बरोबर लावले नसणार म्हणून बरोबर मक्काला बापला नाही. हा कुठं कुठं?
हो का सांगता भाऊ, आम्ही बरोबर लावला, तुम्ही बिजाईतच बरोबर नाही आणले ना, सस्ती आणले असेल विकत घेऊन, ठगवला तुम्हाला दुकानदारांनी.
हो तसंच काही दिसून राहिलं बापा, जिथं जिथं वापला नाही तिथं तिथं बरोबर लावा. हा पाणी गिनी आणून देऊ का प्यासाठी?
नाही नाही राहू द्या राहू द्या, आता पाणी नको आणा, थंडीची कुठं ताण लागते का? ह्या बांधीला साधवून झाला की मग निघतो ना आम्ही, मग पिऊ, पाच मिनिट बसूही.
बाबा शांता कावेरी नाही आली का?
नाही आली ते कावेरी, ते सायकल घ्यायसाठी चालली खरा मुलासाठी.
तर मग हुंड्यासारखाच लावा, हा? लावलू करा आज तेव्हा सुट्टी.
असं कसं शांताराम भाऊ, आमची जोपर्यंत वेळ होत नाही तोपर्यंत लावून, मग वेळ झाली की नाही लावत बाबा आम्ही.
मी का म्हणतो पटपट लावलू करा, पाच किलोची तर बॅग आहे. हा चार वाजे लावलू झाली तरी मग सुट्टी तुम्हाला, मग काही दुसरा काम सांगणार आहोत का आम्ही?
हो माहीत आहे माहीत आहे, चार वाजे सुट्टी देता तुम्ही, कोणीच नाही देत बाबा चार वाजे सुट्टी.
मी बोलून राहिलो तरी पाच किलो मका आहे, लावलू करा ना सुट्टी.
असं आहे का? मग ठीक आहे ना. हं? आता जेवण गिवण नाही करू आम्ही, पाणी नाही पिऊ, बसूही नाही, पटपट लावतो. हो नाही हो बापा ललिता, तब्येत खराब करशील का अशानं? हं? पाच मिनिटासाठी तरी बसावा, पाणी प्यावा. आपण का मशीन आहोत का? लागलो कामाला तर थांबायच्या कामच नाही. <laughs> मग या सूर्यकांतासारखी होईल हा गंमत. हो बापा शांताताई, हं मस्त तापानं पडली आहे सूर्यकांता, जेवढे कमावलं ना तेवढे तिलाच लागले पैसे. म्हणून म्हणतात ना बरोबर आहे, जास्त हावर हावर करावा नाही म्हणून. हो म्हणूनच म्हणते पाच मिनिट बसू, पाणी पिऊ, मग जेवण करू, हं? आणि लावायला बसला की पटापट पटापट लावायचा. होते होते, मला पूर्ण भरोसा आहे तुमच्यावर तिघीवर, हं? की तुम्ही करू लागाल, लावू लागाल पूर्ण, तेव्हाच सुट्टी कराल म्हणून.
तर ते कावेरी नाही आली तर गंगू मावशीला चल म्हणायला पाहिजेत होता, गंगू मावशी आली असती ना.
हो हो ललिता, हं तू गंगू मावशीला काऊन नाही सांगितले? शांताताई त्या घरी नव्हत्या, कुठं गेल्या होत्या तर माहीत नाही, नाही दिसल्या घरी मला. माझ्याही कामं नाही झाले होते तर मी जाता जाता त्या कावेरी ताईला विचारली, ते नाही म्हणाली, तर आपल्या घरी आली. आज आता घरीच राहायचं आहे म्हटली म्हणून थोडी उशिराही उठली आणि मग कामही आरामशीरच करत होती. शांताराम भाऊ लावू लागा ना तुम्ही, हं तुम्ही साधवू लागा हे मक्का, म्हणजे होते मग मग होऊन जाते अचानक. अहो का म्हणते ललिता, हे असे करतील की नाही? हं वहिन्या वहिन्याचे कामं तर रात्री मला तेल लावून द्यावं लागेल त्यांच्या कमरेला.
त्यांची कमर सरळ होणारच नाही. मग आता आपण जसे वाकलो आहोत ना तसेच वाकले वाकले राहतील.
हा उडव ना, उडव शांता, मजाक उडव माझी, उडवूनच घे मजाक.
अहो हाशी मजाक करत राहावा ना. पण मला सांगा खरी गोष्ट आहे की नाही? हां तुम्ही लावू लागू शकता का?
नाही नाही, माझ्या कमरेनं नाही होत, माझी कंबर लवकरच दुखते.
मग सांगा बरं आता मी मजाक उडवली का तुमची? बरोबरच तर बोलली ना.
हां हां गोष्ट कमी करा ना, हात चालवा लवकर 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 लवकर.
हो बापा चालू होतं ना आता लवकर लवकरच.
पप्पाजी चला ना, तुम्ही चालतच नाही, किती वेळच्या वाट पाहून राहिलो, चला ना पप्पाजी.
अरे बापा माझा तर झाला, तुझी मम्मी तुझी मम्मीच व्हायचं आहे ना, जा बोलव आपल्या मम्मीला. मी तर आवाज मारलो दोन तीन वेळा. हो थांबा पाच मिनिट, हो थांबा पाच मिनिट म्हणते आणि येतच नाही आहे.
नाही बापा, मी आवाज नाही देत, मम्मी रागवेल माझ्यावर.
तर मग मग चुपचाप राहा, हं? मम्मी येईल तेव्हा निघू मग.
हट पप्पाजी, बोलवा ना, लवकर बोलवा ना, लवकर जाऊन ना सायकल घ्यायसाठी.
हे बघ पांडू, असं करायचं नाही हां, आता घेऊन देत आहो ना सायकल.
बापा पांडू शाळेत नाही गेला का तू?
आजी नाही गेलो शाळेत मी, मी ना सायकल घ्यायसाठी चाललो आजी.
कुठं सायकल घ्यायसाठी चालला?
सायकलच्या दुकानामध्ये आजी.
हो रे महेश, अं, सायकल घ्यायसाठी चालला का?
हो आई, हा कुदून राहिला ना मार, दोन दिवस झाला सायकल घेऊन द्या सायकल घेऊन द्या म्हणून. तर आता जात आहो. तू कुठे गेली होती ताई?
अरे तुझी काकू मंजुळा.
का झाला मंजुळा काकूला?
अरे त्या मंजुळाला काही नाही झाला. मी गेली होती दुकानामध्ये तर तुझ्या मंजुळा काकून आवाज मारला, या ना मोठी बाई, या ना मोठी बाई म्हणून. मग बापा ते आक्षा बनवत होती पांढऱ्या, तर अक्षाच खा अक्षाच खा लावून दिलं माझ्या मागे.
असं का?
आजी माझ्यासाठी काऊन नाही आणली अक्षय?
अं, नाही आणली बेटा, घरी बनवून देईन ना मी. दोनच अक्षा खाल्ली तिथं. अं, कावेरी येऊन राहिली का?
हो आई, कावेरी मी ना पांडू जातो. तुझ्यासाठी काही लागते का सांगून दे, काही पानं बिनं तंबाखू?
नाही नाही, तंबाखूची पुडी घ्यायसाठीच गेली होती, आणली दुकानातून.
खूप वेळची नव्हती नाही घरी तू तर.
अरे बापा त्या तुझ्या काकू ना बसा ना मोठी बाई बसा ना मोठी बाई लावलं तर बसली बापा. काही म्हणत होती काय कावेरी?
नाही नाही आई, काही नाही बोलली, कशाला काही बोलेल.
जा बापा आता तुम्ही, मी आंघोळ करतो.
आजी चल ना, तूही चल ना, हं? सायकल आणून चल ना.
नाही नाही पांडू बेटा जा, तुझे मम्मी पप्पा येऊन राहिले, जा मस्त पाहशीन आणि घेऊन आणशीन, मग घरी मी पाहीन.
ठीक आहे आजी.
हे कावेरीला असा किती वेळ लागून राहिला, खूप वेळची तयारी करून राहिली, किती नटून थटून येऊन राहिली तर माहित नाही. कावेरी होईल की नाही आज तुझा मेकअप गिपक झाला का की अजून अर्धा तास लागेल?
का घाई सोडून दिले बाबा? हां अशीच चल म्हणता का? थोडाशी फेऱ्यान फुऱ्यान लावत होती.
इतका वेळ लागते फेऱ्यान लावायला? अशी गोरीच आहे ना, कशाला फेऱ्यांची गरज आहे तुला? फालतूमध्ये फेऱ्यान लावून पैशाचा नाश करते.
तुम्ही काऊन लावता मग फेऱ्यान हँडसम ते? हां काऊन लावता तुम्ही?
मी काढावं म्हणून लावतो, चांगला गोरा दिसला पाहिजे म्हणून. ठीक आहे, लावली तर लावली, एवढा वेळ लागते हां केस करायला, फेऱ्यान लावायला, पावडर लावायला?
किती वेळ लावली मी सांगा का, किती वेळ लावली मी? जेवण झालं आणि तुम्ही मस्त इकडे येऊन बसले, मग ते ताटं उचलायचं काम कोणाचा? हां घास घूस केली, अजून तशीच ठेवली असती तर अजून बोलले असते सासूबाई, आणि तुम्ही बोलले असते ताटं काऊन नाही धुतली तर असा तर तसा. मग येऊन जाऊन मलाच बोलता ना.
मग माझ्या गेल्यावर तर इकडे चालू होतात निंदा बदी, याच्याजवळ सांगणे त्याच्याजवळ सांगणे. हं तो एकटन दिवस ओटा नाही पुसली होती, घाई घाईत गेली होती, चार बायांना सांगून झाला, पहा ना माझ्या सुन्याचे कामं, ओटा पुसलं नाही गेली तशीच.
हा चल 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 चल.
आता चलचल करून राहिले, आता सांगून राहिली तर.
मम्मी पप्पाजी चला ना.
दुर्गा लग्नाची तारीख निघाली का नारायण बापूच्या? माहीत नाही ताई, मला माहीत नाही आहे. बाबा त्या मुलीच्या वडील तर हे हिरालाल भाऊच्या मावस भाऊ काहीतरी लागतात ना? हो मावस भाऊच लागतात, पण कसं ते लग्न जोडेपर्यंत होता बाबा. हं मार फोन वगैरे करत होता. आता कुठं का फोन येतच नाही आता. आता आपल्या इवायला फोन लावत असतील. आता नाही विचारलं आम्हाला लग्नाची तारीख कधी काढून का काही म्हणून. हो का, सांगतील तर ठीक, नाही तर ठीक. नाही हो दुर्गा सांगतील वगैरे, नाही हो दुर्गा सांगतील वगैरे. हो आता त्यांच्या वावरातही गहू वगैरे राहते तर सुरू असेल असं वाटून राहिलं मला, पेरणी पेरणी गहू चना लाखोरी वगैरे राहते ना. हो का? हो जास्त वगैरे शेती नाही आहे, दोन एकच एकर शेती आहे त्यांची. कसं आहे करतो म्हटलं तर दोन एकर शेतीमध्येही खूप काही करते माणूस, नाही तर मग कोणी कोणी पाच एकरही राहून काहीच नाही करत. आपल्याच गावी असे खूप सारे नमुने आहे. ए बापा अजून हे कोणाला म्हणून राहिली, चमकते यांच्या इथं. कोणाला म्हणून राहिली दुर्गा तू? हं कोणाला म्हणून राहिली? कोणाला नाही बापा, अशी सहज बोलली मी. ए बापा झाला रे यांच्या. अ शांतताई राधा का म्हणते? हो शांतताई, राधाला कोणता महिना सुरू झाला? आता सहावा सुरू आहे बापा, आता दोन चार दिवसात संपणार आहे, सातवा लागेल मग. मग सातवा महिना नाही करत का? हं? डोहाळे जेवण वगैरे नाही देत? मी कशाला करू, त्यांची सासूबाई आहेत ना, त्या करतील. नाही तसं नाही ताई, कधी सासरी चाल नाही राहिली तर मग तिथं नाही करत, माहेरी करतात सातवा महिन्याचा कार्यक्रम म्हणून बोलली. हो बापा माझा तर सातवा महिना माझ्या माहेरीच झाला होता. हो ना, माझ्या पौर्णिमाच्या इथं सातवा महिना आम्ही इथंच केली होती. नाही पण चाल आहे ना त्या राधाताईच्या सासरी चाल आहे, तिथं करतात त्यांच्या सासरी. हो का, माहीत आहे का? हो बापा त्या लहान राधाताईची लहान जाऊ नाही का रेखा, तिच्या इथं केला ना मस्त धूमधडाक्यात सातवा महिना केला, गेली होती ना मी. हां आता इथं झाला असता तर कसा आम्हाला पण भेटला असता सातवा महिन्याचा कार्यक्रम, तर तिथं याल ना. हो आता ते राधाताईची सासू बोलवते की नाही बोलवत? मी आमंत्रण देईन ना. नाही नाही ताई, त्या बोलतील तेव्हाच द्याल बाबा आमंत्रण, तसं नाही जाऊ आपण. हो रजनी बरोबर म्हणून राहिली. हां नाही तर ताई तुम्ही म्हणाल की चला चला, तसं नाही बाबा. राधाची सासू म्हणेल की तिकडे कोणाकोणाला सांगायचं आहे सांगून द्या, हं तेव्हाच, नाही तर नाही. हो हो ते म्हणतील तेव्हाच बो सांगेन मी, नाही तर मी नाही सांगत आपल्या मताने, बरोबर आहे. नाही तर का मग नंतर का म्हणतील मी तर सांगितले नाही काही नाही आणि पलटणच घेऊन आली शांता म्हणतील. <laughs> नाही नाही तशा नाही आहेत त्या राधाताईच्या सासू, चांगल्या आहेत. ललिता पौर्णिमा कधी येऊन राहिली? तू तर म्हणत होती ना दिवाळीमध्ये येणार आहे म्हणून. आता दोन महिन्याचीच ड्युटी बाकी आहे त्या जावयांची, मग इकडे पाहणार आहेत, तर आता दोन महिन्यासाठी ना येऊ म्हणाले, आता ये येतील मग.
हो का, फक्त दोन महिन्याचीच बाकी आहे का ड्युटी? पंधरा वर्षाचीच ड्युटी केला ना त्यांनी, मग वाढवा लागते खरं, तर काही वाढवला नाही. आता पौर्णिमाचं लग्न झालं तर दहा वर्ष होऊन गेले होते ड्युटीला त्यांच्या. तिथेच वाढवा म्हटलं तर नाही म्हणतात, इकडे दुसरी नोकरी करीन म्हणतात. हो, मिलिटरीवाले तसेच करतात म्हणा, मिळते त्यांना इकडेही नोकरी मिळते कोणती काही रेल्वेमध्ये तर कुठं ना कुठं मिळतेच. हो, तर असाच विचार आहे त्यांचा. चला, झाला का पाणी पिऊन? पटापटा सांदव सुंदव करू बाबा आता, मग थंडी लागते. हो हो, चला चला उठा.
बापा शांता, पाणी पिऊन नाही झाला का?
झाला ना काम दाजी? तुम्हाला पाहिजे का पाणी?
पाणी तर पेईन म्हणा मी, पण मी का म्हणतो पटपट ते मका लावलू करा ना. हां, मग तुम्हालाच उशीर होईल. आता किती वेळचे बसले इथं पाणी प्यासाठी.
अहो आता एकच तर वेळ बसला, असे नको बोला बाबा. हं? आम्ही करतो ना, माहीत आहे ना आम्हाला पूर्ण आज लावलू करणे आहे म्हणून. आता थोडी कंबर तरी सरळ करू द्या. बसल्या बसल्याही लावायला जमते का तिथं? मक्याचे झाडं नाही मुळत का? असं वाकू वाकूच लावा लागते. तुम्ही ज्या आपलं काम करा, आम्ही करतो बरोबर. आता उठतच होतो आम्ही, आम्हालाही समजते ना.
हो हो ठीक आहे ठीक आहे, मी पाणी पितो, पाणी प्यासाठी आलो होतो.
हं, प्या ना तर पाणी प्या तुम्ही. ते ग्लासही घगऱ्यातच पडली बापा. एखादी काळी बिडी आणा ना काढा बरं ते.
कस कशी पाडली तर?
अहो पाणी काढायला गेली तर ते आतमध्येच गेली.
पाणी पिऊन झालंच नाही का?
नाही नाही, झाला पाणी पिऊन, थोडासा चेहऱ्यावर मारतो म्हणत होती म्हणून काढत होती, तर ते हातातूनच निसटली.
हम्म, तर चेहरा धुवा लागते का?
चल रजनी, उठ ना. हो हो.
हो, हेच पाहिजे, हेच सायकल पाहिजे.
एवढी मोठी सायकल चालवशील का तू?
हो ना मम्मी, चालवीन ना.
काही सांगते, एवढी मोठी सायकल चालवत असेल. अहो तुम्ही सायकल कोणासाठी पाहून राहिले, आपल्यासाठी पाहून राहिले का?
कशा गोष्टी करून राहिली कावेरी? मी आपल्यासाठी सायकल घ्यायसाठी आलो का, का पोरासाठी सायकल घ्यायसाठी आलो?
बरोबर गोष्ट करते मी. मग त्या मोठ्या मोठ्या सायकली पाहून राहिले ना.
अरे हा रेंजर सायकल रेंजर सायकल बोल म्हणत होता तर बघत होतो, लहान साईज आहे का म्हणून विचारू पाहत होतो, पाहायलाही का जाते.
तुम्ही ना वारलाच टाइमपास करता.
हे माणसंही बापा जेवण करायला एका वेळेस जातात, दोन दोन माणसं ठेवून काही फायदा नाही. आधी एक जेवण केलं पाहिजे नंतर हे तर नाही, दोघेही सोबत जेवण करतील. आता गिराईक आले, आता यांना हँडल मलाच करावं लागेल.
अहो आवाज द्या ना.
दिलो ना आवाज, येऊन राहिले ना.
बघा मी का म्हणते, हं? अशा सायकलमधून घेऊन देऊ याला सायकल.
हट मम्मी, हे काय लहानशी सायकल आहे, मला नाही पाहिजे बापा.
अरे विचारू ना, मोठा साईज येईल ना याच्यामध्ये. नाही तर चला, ते समोर एक सायकलची दुकान आहे, आहे कुठं गेले तर दाखवतही नाही. आता दहा मिनिट झाला आपण इथं आलो तर. चला तिथं बघू.
जी जी मॅडम मॅडम थांबा थांबा थांबा, आलो आलो. अजी ताई काय आहे, दोन माणसं आहेत पण ते आता जेवण करायला बसले. आता माणसांना आपण काही बोलूही नाही शकत, जेवायची वेळ झाली तर जेवण करायला बसले. किती म्हणतो बापा त्यांना एक एक जण जेवण करत जा म्हणून, फालतू गिराईक येतात ना वापस जातात मग.
दहा मिनिट झालं बाबा आम्ही इथं आलो तर, हं? कोणी दाखवायला तयारच नाही सायकल.
सॉरी सॉरी मॅडम, कोणासाठी सायकल पाहिजे? भाऊ तुमच्यासाठी की ह्या मुलासाठी? नाही नाही, माझ्या मुलासाठी सायकल पाहिजे, मला नाही.
रेंजर सायकल पाहिजे मला.
हो हो बाळा, रेंजर सायकल आहेत, एकशे एक आहेत.
दाखवतो मी तुम्हाला, दाखवतो.
हा समोर आहे हा मोठा साईज आहे ना दादा, आणि हा मागचा साईज लहान आहे, मधातला पाहिजे बापा.
हो हो मिळून जाईल ना, मिळून जाईल. आतमध्ये अजून ठेवलेले आहेत सायकली. मधातला साईज होता इकडे समोर ठेवला, आत्ताच बस अर्धा तासाच्या आधी विकत घेऊन गेले.
हो का? किती मग कितीपर्यंत आहेत किंमत?
आताही किंमत वेगवेगळी आहेत.
नाही म्हटलं, ह्या ज्या लहान आहेत सायकली माझ्या मागे अं, त्या कितीपर्यंत येतील?
अरे तर त्या घ्यायच्या नाही आहेत ना, कशाला विचारून राहिली तू?
अहो माहीत पाहिजे ना आपल्याला. तुम्हाला नाही समजत, चुप राहा.
हां त्यांना ताई त्या दोन हजारापासून तर चार हजारापर्यंत आहेत किंमत त्यांची. आणि ह्या ज्या सायकली आहेत ह्या आठ हजारापासून तर बारा हजारापर्यंत आहेत.
यांची किंमत नाही विचारली दादा मी.
हा, म्हटलं सांगून देते, तुम्ही म्हटलं ना माहीत पाहिजे सगळ्यांच्या किमती म्हणून. आणि मधातला साईज आहे तर तो अं, चार हजारापासून तर सहा हजारापर्यंत अं, वेगवेगळ्या क्वालिटी पाहून बघा तुम्हाला कोणती सायकल पसंत येते तर तुम्ही बघा, आणि मग त्याची प्राईस सांगतो मी. पण चार हजार ते सहा हजाराच्या मध्यस्थी येईल. अं, चालेल ना एवढ्या किमतीची सायकल?
हो ना, दाखवा ना बाबा. आधीच विचारून राहिले एवढ्या किमतीची सायकल चालेल का, तेवढ्या किमतीची सायकल चालेल का म्हणून. का आमच्या चेहऱ्यावर लिहिलं आहे आम्ही पाच सहा हजाराची सायकल घेऊ नाही शकत म्हणून?
नाही नाही ताई, अं, वाईट मानू नका. ते कसं आहे, कोणते कोणते गिराईक मग अ, आद- आधी आम्ही सांगत नाही तर मग म्हणतात की नाही आम्हाला तीन हजारापर्यंतच सायकल पाहिजेत होती, आम्ही एवढी महाग नाही घेत म्हणून म्हणून मी तुम्हाला आधीच सांगत आहो. वेगवेगळे प्रकारचे गिराईक राहतात ना मॅडम. हो हो सर, बरोबर म्हणता तुम्ही. हां चला चला दाखवा आम्हाला, आम्हाला काही पाच सहा हजारापर्यंत चालते. बरं चला मग तिकडे.
हॅलो, शांताबाईनी बोलत आहात का? हो मी तर शांताच बोलत आहे, पण अ, तुम्ही कोण बोलून राहिले ओळखले नाही बाबा मी. नवीनच नंबर आहे दिसला. वहिनी मी राधाताईची जाऊ बोलत आहे. हां रेखाताई बोलत आहात का? हो हो वहिनी हो. बापा खूप दिवसानंतर वहिनीची आठवण आली ना. <laughs> नाही नाही तसं काही नाही, माझ्याकडे नंबर नव्हता ताई वहिनी तुमच्या ताईकडून घेतली मी मागे. करीन करीन म्हटली तर काही केली नाही. मग एक दिवस मधात लावली होती तर लागला नाही फोन. हो का? कधी कधी कव्हरेज वगैरेचा प्रॉब्लेम राहते. का म्हणते परी? हं? आमच्या विशालना सोनू तर खूप आठवण करते बाबा परीची. हो त्यांना असं सोडतच नव्हती, विशाल जवळ तर जास्तच जात होती बापा. परी म्हणते माझी आत्या नाही आली म्हणते भेटायला. हो का, बोलते का? नाही तर का. हा वहिनी घ्या आईसोबत बोला. हो हो.
हॅलो.
हां बोला बोला मावशीबाई.
हां कोणता काम चालला पोरी?
हां कोणता नाही मावशीबाई, आताच वावरातून आली, हातपाय धुतली ना बसली आहे इथं.
हो का, झाला असेल ना मक्का बिक्का लावून?
झाला मावशीबाई मक्का वगैरे लावून, पण वापला नाही बरोबर, तर आज इथं मक्का सांदवासाठीच म्हणून नेली होती बाया.
हो का, माहीत नाही बापा या वर्षीची बिजाईत कशी आहे, तशीच निघाली का तर सगळीकडे. आमच्याही तसाच बरोबर वापला नाही मक्का.
हो का? आमच्याही गावामध्ये ज्यांनी ज्यांनी लावला ना त्यांना डबल लावा लागला.
हो, तो मागे कसा पाऊस वगैरे आला तर लवकर मक्का तोडला तर तो भरला नसेल बरोबर.
हो, तसा काही असू शकते. मावशीबाई, खूप दिवसानंतर फोन केला.
अहो बापा, मला काही फोन बिन लावता येत नाही. आता मी म्हणली या रेखाला आहे का म्हणली तुझ्याकडे नंबर, तर हो म्हणते, मागे घेतलं होतं म्हणते राधाकडून, तर लाव म्हणली, मला बोलायचं आहे म्हणली. तू इथं नाही करत बापा, हं? तुझी ननद नाही राहत इथं तर करतच नाही आम्हाला फोन.
<laughs> नाही नाही मावशीबाई, फोन नंबर नव्हता तुमचा.
आता घ्यायला पाहिजे ना, नंबर नव्हता तर.
हो, बरोबर म्हणता.
हो, आता ननद इथं राहतच नाही तर कशाला करशील फोन तूही, बरोबर आहे तुझ्याही.
नाही नाही मावशीबाई, तसं काही नाही. का म्हणता अजून तब्येत वगैरे कशी आहे?
तब्येत वगैरे सगळी ठीकच आहे.
कुठं गेले मावसाजी वगैरे?
आता चाले बापा वावरातून, कोणाकडे गेले तर माहीत नाही. मी का म्हणतो शांत,
हां, बोला ना मावशीबाई.
राधाचा फोन वगैरे आला होता का?
अं, फोन कशासाठी? नाही, आज तर नाही आला होता.
हो का? नाही, आता सातवा महिना करू म्हणतो, आता हा उजेड वगैरे लागला का, तर मी म्हणलं सांगितलं नसेल.
अं, नाही नाही, सांगितलं वगैरे काही नाही. आता फोन वगैरे आलाही असेल तर मी वावरात गेली होती.
हो, तर मग तारीख वगैरे निघाल्यानंतर मग लावतो मी फोन, आणि तुम्हाला मग कोणाकोणाला सांगायचं आहे हं सांगून द्याल सगळ्यांना. तुमच्या त्या मैत्रिणी बित्रिणी आहेत सगळ्यांना सांगाल, ज्यांना सांगायचं आहे त्यांना.
हो का? हो, ठीक आहे ना, सांगीन ना. आता तारीख अं, व्हायची आहे म्हणता ना पक्की?
हो हो, तारीख वगैरे व्हायची आहे. आता उद्या येणार आहे राधा इथं.
हो का, उद्या येणार आहेत का?
हो, आता दोन चार दिवसात मग सातवा महिना चालूही होते तिला, राहील मग इकडेच राहील.
हो, मागेच तर म्हणत होती मी तिथंच का राहा म्हणून.
मी बोलली बाई, पण हा माझा पोरगा हं तो ऐकत नाही ना, म्हणते मग मला स्वयंपाका बिंपाकाची आफत येते म्हणते. नाही तर राधा तर तयार होती म्हणा, येईन म्हणत होती पाचवा महिना लागला का, पण आज मोहन ऐकत नव्हता. आता त्याला म्हटली इथूनच जात जा तू, तुला स्वयंपाकाचा त्रास होते तर. आता कसा करते तर माहीत नाही. ठीक आहे शांता, मग ठेवते फोन मी. आता तुझाही स्वयंपाक बिंपाक करायचा असेल तसंच.
अं, हो मावशीबाई, ठीक आहे ना.